जय शिवराय मित्रांनो. आज पुन्हा आलो आहे या फेसबुक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर. मित्रांनो, विषय तोच आहे जुना, की आपलं काटोल शहर हे सुरक्षित झालं पाहिजे. <clears throat> स्वच्छ काटोल, सुंदर काटोल आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षित काटोल हे झालंच पाहिजे मित्रांनो. सोबत आणखी एक खूप महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर याच व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघा, असं म्हटलं जातं, म्हटलं का जातं, हे प्रूफ, हे खरी गोष्टी आहे की आपल्या देशातील न्यायव्यवस्था ही खूप स्लो आहे, है ना? ही खरी गोष्ट आहे. पण जेव्हा आपण ह्या गोष्टी माहिती केल्या, प्रयत्न केला आम्ही माहिती करण्याचा की आपल्या देशातील न्यायव्यवस्था ही स्लो का बरं आहे, तर एक गोष्ट समोर आली की आज देशाच्या कोर्टांमध्ये 3-3 करोड केसेस पेंडिंग आहे मित्रांनो. देशाच्या कोर्टांमध्ये, सगळेच कोर्ट आले याच्यात, 3-3 करोड केसेस पेंडिंग आहेत. आणि मग पुन्हा याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला की एवढे केसेस पेंडिंग का बरं आहेत. त्याचं एकच कारण समोर आलं आहे की वेळेवर पुरावे मिळत नाही किंवा साक्षीदार हा मिळत नाही वेळेवर. साक्षीदार म्हणजे असा की ज्यांनी एखादी घटना होताना पाहिली असेल किंवा अपराध होताना पाहिला असेल, तो समोर येत नाही भीती कारणाने, है ना? आणि का बरं येईल? कारण आहे भीती, है ना? याच कारणामुळे आपल्या देशात आज 3-3 करोड केसेस पेंडिंग आहे मित्रांनो. पुरावे मिळत नाही आणि साक्षीदार हा वेळेवर भेटत नाही. आणि म्हणूनच हा विषय खूप महत्त्वाचा आज की शहर सुरक्षित, मी सुरक्षित, तुम्ही सुरक्षित आणि देश पण सुरक्षित, हे कधी होणार, कसं होणार, यासाठी प्रयत्न म्हणूनच मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की जोपर्यंत हर ठिकाणी CCTV कॅमेरे लागत नाही, तोपर्यंत देश किंवा शहर सुरक्षित होणार नाही, है ना? आणि त्याचकरता हाच हा व्हिडिओ. आणि सोबत जर न्यायव्यवस्था, देशातील न्यायव्यवस्था जर सुरक्षित करायची असेल, तर माझ्या मते तरी CCTV कॅमेरे आज हर ठिकाणी लागले पाहिजे, प्रत्येक ठिकाणी, की जेणेकरून पुरावे घेण्यासाठी पोलिसांना धडपड करावी लागणार नाही, वेळेवर मिळेल पुरावेत, है ना? आणि ज्यांनी कोणी एखाद्या अपराध जर डोळ्यांनी पाहिलाही जरी असेल, तर तो साक्षीदार जरी नाही मिळाला, तर CCTVमुळे त्या साक्षीदाराला गरज देखील लागणार नाही आपल्या पोलीस भावांना, है ना? मग जेणेकरून न्यायव्यवस्था एकदम फास्ट होईल. आणि त्याच अनुषंगाने आज पुन्हा मी एक पत्र लिहिलं आहे काटोल शहरातील CO सरांना.
ठीक आहे मित्रांनो, विषय तोच आहे की काटोल शहरातील संपूर्ण शहरात CCTV कॅमेरे लावण्यात यावे याकरिता की जेणेकरून काटोल शहरातील प्रत्येक कोणता कोपरा, रस्ता, मोहल्ला हा कव्हर होईल आणि त्यामुळे जे काही अपराध होतील याची संख्या कमी होईल. बघा मित्रांनो, मी हे ना म्हणत की अपराध कमी होईल, चोऱ्या कमी होईल की छेडखानी कमी होईल, आणखी जे काही गोष्टी ज्या आज बोलायला भीती लागते है ना, कोणी समजा कोणताही मोठा अपराध करायला जर होईल, मी हे ना म्हणत की खतम होईल, पण हे याला काहीतरी कमी होईल प्रमाणात है ना. आणि झालाही तर कॅमेरे जर असले तर पुरावे लवकर मिळेल आणि अपराधी जो पण असेल तो लवकर सापडेल आणि ज्याच्यावर काही एखादी घटना घडली आहे त्याला न्याय लवकर मिळेल मित्रांनो. पण अपराध कमी होईल हे नक्की है ना. म्हणून मित्रांनो आज हे पत्र लिहिता पुन्हा CO सरांना काटोल शहरातील की लवकरात लवकर काटोल शहरात CCTV लावण्यात यावी याकरिता. आणि एक महत्त्वाचं सांगतो, अजूनही वर्षभर काटोलात निवडणूक होणार नाही, तर सगळे अधिकार आज CO सरांना आहे म्हणून यांना हे पत्र लिहित आहे है ना. आणि जरा व्हिडिओ पूर्ण माझा बघाल तर आज काटोल शहरातील प्रत्येक नागरिकाला मी विनंती करू इच्छितो, जो कोणी आज हा व्हिडिओ पाहत असेल त्यांना, बघा मित्रांनो, माझ्या एकट्यामुळे नाही होणार, होईल तर लेट होईल. तर तुम्हाला वाटत असेल की आपल्या आई बहिणांची आबरू हे सुरक्षित राहिली पाहिजे, छेडखाना कमी झाल्या पाहिजे, चोऱ्या संपल्या पाहिजे, कोणतीही अपराध शहरात जर होत असेल हे थांबल्या पाहिजे आणि आपल्या पोलीस भावांना थोडी मदत झाली पाहिजे, तर तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही जर हा माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज म्हणतो, प्लीज तुम्ही देखील असे पत्र CO सरांना लिहावेत सगळ्यांनी है ना. जर तुम्हाला वाटत असेल की आपलं काटोल शहर हे सुरक्षित झालं पाहिजे, फक्त याकरिता मी विनंती करतो, फक्त विनंती तुम्हाला सगळ्यांना. आणि पुन्हा CO सरांना एक आणखी नम्र विनंती करतो, नम्र, खूप खूप पैसे वाया जातात आपल्या नगर परिषदचे, खूप बिनकामाच्या ठिकाणी, याला खूप जास्त पैसे लागणार नाही आहे है ना. आणि आज अधिकार तुमच्या हातात आहे, निवडणुका सध्या होणार नाही, पण तुम्हालाच अधिकार आहे सगळे. आणि एखादी मोठी घटना आणखी होण्याची वाट बघू नका है ना. आणि यांनी CCTV लावल्याने यांनी फायदाच होणार आहे है ना, नुकसान नाही आहे, काहीच नाही, एक पैशाचा बी नुकसान नाही आणि सगळ्यांचा फायदाच होणार आहे. आणि आम्ही जे टॅक्स पेयर आहे त्यांना एक दिलासा मिळेल की आमच्या कुठंतरी कितीतरी वर्षानंतर आज आमचा टॅक्सचा पैशाचा उपयोग काहीतरी चांगल्या ठिकाणी झाला आहे है ना. येणारा वेळ खूप वाईट येणार आहे, लोकांची मानसिकता खूप बेकार झाली आहे, म्हणजे मोबाईल पाहू पाहू, TV पाहू पाहू दिवसभर लोक मोबाईलमध्ये राहतात दिवसभर, आणि मोबाईलमध्ये काय येतं कसं येतं हे काय मला तुम्हाला सांगायची काही गरज नाही.
तरी शेवटी काटोल शहरातील प्रत्येक नागरिकाला विनंती करतो, जो कोणी आज व्हिडिओ बघत असेल, जर होत असेल तुमच्याकडून तर एक पत्र CO सरांना पाठवावे आणि त्यांना विनंती करावी की CO sir, please लवकरात लवकर काटोल शहरात, संपूर्ण काटोल शहरात CCTV लावण्यात यावे याकरिता, है ना. बस एवढंच बोलतो मित्रांनो. जय शिवराय.